Thete साहेब बोलता ना?
हा, बोलतोय.
समाज भानवाले?
हो हो, बोलतोय.
मग कुठं येतं?
हां, मी अंबडला होतो.
बरं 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 बरं. का मला वाटलं कुठं म्हणजे काही एखाद्या येड्या मोड्याला पुन्हा घेऊन आणायला चालली काही असं.
हां. <laughs> नाही नाही, अंबडला होतो, जालन्याला निघालो आता.
हां, जालन्याला कशाला?
हां, ते वडिलांची तब्येत नाही ना बरोबर.
बरं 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 बरं.
<clears throat> तर हां, ते ॲडमिट आहेत त्याच्यामुळे.
पण तुम्ही दुसऱ्याच्या वडिलाला पण दवाखान्यात घेऊन जात असतात ना नेहमी?
हो, पण आता घरी आल्यानंतर घरचं पण करायला लागेल ना.
हां हां, हो हो.
<laughs> ती जबाबदारीच आहे ना आपली.
हं, हं. हो हो हो.
हां.
बरं बरं, हे समाजभान आता समजा हे घर जाळून कोळसे विकायचा धंदा कधीपासून, किती वर्षापासून करता तुम्ही?
<laughs> ते वर्ष काही लक्षात नाही.
हां.
पण 2008ला पुण्याहून परत आल्यानंतर सुरू झालं आणि ते सुरूच राहिलं. म्हणजे असं काय ठरवून नव्हतं काय केलेलं काही असं की आपल्याला काय असं काय करायचं आहे म्हणून.
बरं. हं, हं, हं,
ते होत गेलं आणि सुरू आहे.
हं, हं, हं. पण आता कसं असतं की आपल्या एक शेतकरी कुटुंबातल्या माणसांना आपले लेकरं जर समजा चांगले शिकले सवरले तर त्यांना पोटापाण्याचे धंदे करावं असं बऱ्याच जणांना वाटतं का नाही?
हां. नाही, नक्की तुम्ही हे जे बोलले ना, शेतकऱ्यांच्या मुलांना असं वाटतं की नाही, ह्या प्रश्नातूनच हे समाजभानचं खरं अर्थानं सुरू झालेलं आहे.
हां. हं,
त्या म्हणजे आम्ही पुण्याहून परत आल्यानंतर असं झालं होतं की आमचा एक मित्र होता संदीप मुखणे म्हणून, मुरम्याचा, तर त्याच्या दोन किडन्या फेल झाल्या आणि त्याची डेथ झाली नंतर.
हं, हं. अरे. हं,
पण मग आम्ही असं ठरवलं होतं की आपण सगळ्यांनी मिळून, त्यावेळेस दुष्काळ सुरू होता आमच्याकडं मराठवाड्यात, तर मग आपण या आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातल्या मुलांचं काय समजा आपल्याकडे चांगलं सगळी परिस्थिती असून आपण पुण्याला शिकायला होतो, तर मग आपल्याला महिन्याला पैसे यायला अडचणी व्हायच्या.
हं,
पण मग असे जे शेतकऱ्यांचे मुलं आहेत, तर मग अशा मुलांना जर आपण शिक्षणासाठी मदत केली तर काय प्रॉब्लेम आहे, म्हणून मग आम्ही 20-25 मित्र एकत्र येऊन मग हे कार्यक्रम सुरू केला होता की ज्या मुलांना शिक्षणाला पैसे नाही आहेत अशा मुलांना शिक्षणासाठी मदत करायची. मग सुरुवातीला 25 मुलांचं पालकत्व घेत घेत गेलो, तर आज जवळपास 280 मुलांच्या शिक्षणासाठी मदत करतो आपण.
हं, हं, हं. म्हणजे जो हे सगळे मुलं शेतकरी आणि शेतमजूर आणि असे आत्महत्याग्रस्त शेतकरी अशाच कुटुंबातले आहेत का?
आणि हां. हां. हो, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची मुलं, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांची मुलं, त्यानंतर
म्हणजे अडचणीतल्या शेतकऱ्याची लेकरं असं म्हणायचं समजा.
हो, अडचणीतल्या शेतकऱ्यांची मुलं, बरोबर.
बरं बरोबर बरं.
<clears throat> अगदी बरोबर. म्हणजे काय होतं की आता आम्ही काय ठरवलं की बाबा आम्हाला एखादी संस्था करून एखादं मोठं हे पण करता येऊ शकत होतं, म्हणजे हॉस्टेल पण, कारण आमच्यानंतर काही संस्था सुरू झाल्या आणि त्यांनी आता त्यांच्या मोठमोठ्या बिल्डिंग पण आहेत, म्हणजे त्यांनी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलावरती काम केलं अशा संस्था.
हं, हो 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 हो.
तर पण मग आम्हाला असं वाटलं की बाबा आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातले वडील वारल्याच्या नंतर त्या आईला असलेलं ते मूल आपण एखाद्या ठिकाणी ठेवणं, त्याच्यावरती तिथं खर्च करणं, हा ताटातूट म्हणजे ते समाजापासूनच ताटातूट होऊन जाते ना त्याची.
हं. हो, म्हणजे ताटातूट करणं, असं ताटातूट करणं.
म्हणून मग त्याला त्याच्या घरीच जर शिक्षणासाठी, कारण असंही तिथं टाकलं तर त्याला मराठी शाळेमध्ये किंवा सरकारी शाळेमध्येच त्या मुलाला प्रवेश देतो ना आपण.
हो हो हो.
तर मग त्यापेक्षा मग तो घरी, म्हणजे जसं की आता आम्ही तीर्थपुरी गावाजवळ माझं गाव आहे, आमच्या गावात एक मुलाच्या वडिलांनी आत्महत्या केली.
हं,
तर मग त्या मुलाच्या शिक्षणासाठी त्याला सायकल घेऊन देणं असेल किंवा त्याला ट्युशन फीस देणं असेल, शाळेमध्ये त्याला वह्या पुस्तकं काय जे काही लागतं, परीक्षा फीस, त्या सगळ्या गोष्टी त्याला प्रोव्हाइड करायच्या असं ठरवलं आम्ही.
हं.
मग मुलांना हॉस्टेलला पाठवण्यापेक्षा ते त्यांच्या नातेवाईकांमध्येच राहिले पाहिजे, कारण 18 वर्षानंतर परत घरी आल्यानंतर त्या समाजाबद्दल त्यांना म्हणजे द्वेष तयार होण्याऐवजी ते आपलेपणा टिकून राहील ना.
बरं. हं, हं.
त्यामुळे मग
हो हो हो. हा, म्हणजे आपण जसं की रोप उपटून दुसरीकडे लावल्यानंतर काही दिवस ते मुलूल होतं ना, तसंच आहे ना, एखाद्या कुटुंबापासून मूल, छोटं मूल तोडायचं आणि दुसरीकडे नेऊन टाकायचं, मग ते त्याची ग्रोथ काही दिवस थांबतेच वाढायची समजा.
बरोबर बरोबर. हां, बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. मग त्या रोपाला मग आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं खतपाणी करण्याचं काम करतोय सर आम्ही.
हं, हं. जागेवरच करायचं समजा. जिथं बीज पडलं, जिथं ते रोप उगालं तिथंच त्याला वाढवायचं अशा अर्थानं.
हां हां, एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
हं, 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 हं.
आणि तुम्हाला तर त्याच्यात तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की काही मुलांनी चांगल्या पद्धतीने मार्क्स सुद्धा घेतले त्यातले, म्हणजे आत्महत्या वडिलांच्या नंतर घरी एकही गुंठा जमीन राहिली नाही अशा अवस्थेत राहणाऱ्या मुलांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने मार्क घेतले, चांगल्या पद्धतीने शिकतायत.
बरोबर. हं, जमीन. हो.
एक दोन तर मुलं पोलीस पण झाले त्यातले.
वा वा, म्हणजे त्याला फळ, म्हणजे तुमच्या कर्माला फळ पण आलं समजा चांगलं.
हां हां, हो हो. आता मग जमलं तर ह्या वर्षी एक मुलगा नीटला सुद्धा लागू शकतो, म्हणजे याला आपल्या MBBSला सुद्धा लागू शकतो.
हो.
आणि तो MBBSला लागल्याच्या नंतर सुद्धा आम्ही ही तयारी ठेवली आहे की त्याला कुठल्या तरी संस्थेच्या माध्यमातून किंवा समाजभानच्या माध्यमातून MBBSचा सुद्धा त्याचा खर्च करण्याची आपण तयारी ठेवली आहे सर.
वा वा. हं, हं. म्हणजे समाजभानची अशी कुठंच इमारत वगैरे, ऑफिस वगैरे असं काही नाही का?
हां, नाही नाही, काहीच नाही. हे म्हणजे मित्रमंडळींनी एकत्रित म्हणजे आम्ही अगोदर मैत्री प्रतिष्ठान म्हणून सुरू केलं होतं. मग नंतर मैत्री प्रतिष्ठान आनंदवनात गेल्यानंतर तिथं समाज भान नाव ऐकलं आणि म्हणून मग आम्ही ते मैत्री प्रतिष्ठानचं नाव चेंज करून समाज भान केलं.
हो हो. हं, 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 हं,
आणि सगळ्या मित्रांनी एकत्रित येऊन, म्हणजे आम्ही कुणाची आतापर्यंत देणगी, मोठी देणगी आमच्याकडे नाही, आम्ही फक्त मित्रामित्रांकडून जी चॅरिटी होते त्या चॅरिटीतून म्हणजे कोणी 1000, 500, 100, 200 असे पैसे देत आहे आणि जेवढे कमी पडतील तेवढा वाटा मी स्वतः घेतो.
हं,
मग असं असं काही आपल्याला काही एक्सटर्नल कुठलाच फंड नाही किंवा गव्हर्नमेंटची मदत नाही किंवा असा भरीव ठोक स्वरूपात.
हं. हं, हं. हां, बरोबर. मला मला पुन्हा त्याच प्रश्नाकडे यायचंय. आता घरच्यांनी मोठ्या कष्टानं तुम्हाला शिकवलं आणि की शेतीतून सगळे पैसे तुमच्यावर खर्च केले आणि त्यांना अपेक्षा असते ना, की बाबा आपल्या पोराकडून काहीतरी यावं.
हां हां हां
तर तुम्हाला जे येणारं उत्पन्न आहे, याच्यातलं आता खरं-खरं किती टक्के उत्पन्न तुम्ही समाजावर खर्चिता आणि घरी किती देता?
हां हां. आता तुम्ही जे प्रश्न विचारला ना त्यातला खरी मजेशीर गोष्ट अशी सांगतो की माझ्या घरच्यांना मी एका ठिकाणी राहून नोकरी केली हेच पहिलं त्यांच्यासाठी पहिली आनंदाची गोष्ट होती.
हं, हं.
आणि दुसरी गोष्ट आनंदाची त्यांना अशी होती की यांनी आपल्याला घरी पैसा नाही दिला तरी काय हरकत नाही, पण यांनी याच्या कुटुंबामध्ये राहणं आणि याच्यामुळे जे काही समजा आपल्याला चार लोकांकडून ओळख मिळाली त्याच्यामध्येच वडिलांना आईला त्यांना समाधान मिळतं.
अच्छा म्हणजे हं, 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 हं.
त्यांनी कधी माझ्याकडून एका रुपयाची अपेक्षा केली नाही, केली नाही.
अपेक्षा केली नाही. अपेक्षा केली नाही म्हणण्यापेक्षा तुम्ही दिला नाही असं म्हणू ना आपण.
हां, नाही, मी तर दिलंच नाही. म्हणजे एक हे सांगायला, पण विषय काय आहे तो मला 60-70 हजार रुपये पगार येतोय समजा प्राथमिक शिक्षण.
<chuckles> हं. हो, हो, हो. हो, हो.
मग त्यातले 30-35 हजार रुपये तर माझे असेच दर महिन्याला असेच खर्च होऊन जातात. आणि मग वरती मग हां हां, हे म्हणजे म्हणजे असं ठरवून नाही की आपल्याला जिथं म्हणजे एखादा दवाखान्यात दिसला त्याला मदत करा, म्हणजे जिथं आपल्याला कुठून म्हणजे गरज येईल त्या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न करतो.
हां, हां, हो. म्हणजे याच्यावर मुलांवर आणि याच्यावरच ना? हं. हो. हं.
मग जिथं मदत करता येत नाही तिथं मग सोशल मीडियावरती कॅम्पेनिंग करून मग एखाद्याला मदत मिळवून देतो. तुम्हाला सांगायला मला आनंद वाटतो की एक मागच्या वर्षीच कोल्हापूरची एक मुलगी आहे, 1.5 वर्षाची, वेदा नाव आहे तिचं.
बरं.
तर तिला तिच्या उपचारासाठी जवळपास 28 लाख रुपयाची गरज आहे.
हं,
म्हणजे आणखीन पण treatment तिची चालूच आहे.
हं,
तर तिच्या वडिलांना कोणाकडून तरी माझा नंबर भेटला आणि तिच्या वडिलांनी मला तिच्याबद्दल माहिती पाठवली आणि व्हिडिओ पाठवला.
हं,
धनंजय सूर्यवंशी माझे मित्र याचे सांगलीचे, आपण पूरग्रस्तांना मदत करायला गेलो होतो ना, त्यावेळेस ओळख झालेली.
हं, हं, हं. हो, हो, हो.
तर मग त्या मुलीबद्दल पाहिल्यानंतर मग आम्ही भावनिक झालो की आपण पण आपल्या लहान लहान मुलं होते त्यावेळेस आपण असेच आपल्या मुलांची काळजी घेतलेली. मग आता त्याला त्या माणसाने 28 लाख रुपये जर नाही जमा केले तर मग स्वतः डोळ्यासमोर मुलगी मरताना पाहणं किती वाईट आहे ना.
हो,
तर मग आम्ही आवाहन केलं आणि तुम्हाला सांगतो 2 दिवसामध्ये 2.5 लाख रुपये जमा झाले.
हं. वाह!
आणि त्याच्यापेक्षाही आश्चर्याची गोष्ट की 15 दिवसामध्ये 10 लाख रुपये तिच्या वडिलाच्या खात्यावरती, म्हणजे आम्ही त्यांचंच खातं त्याच्यासाठी, आपण काय आपलंही खातं वापरत नाही, त्यांचंच खातं की ह्यांच्या ह्या नंबरवर तुम्ही पैसे जमा.
हो, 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 हो. हं.
तर त्यांना 10 लाख रुपये जमा झाले आणि ती मुलगी आज ठणठणीत आहे. असं तिकडं एक भुसावळचा एक मुलगा होता, तो चहाचे हॉटेल चालवायचे, त्याचे वडील, तो दुधामध्ये पडला, गरम दुधामध्ये, आणि भाजला.
हं. अरे! हं.
तो भाजला तर मग त्याला सुद्धा सरकारी योजनेमध्ये बसत नव्हतं ते. तर मग आपण आवाहन केलं आणि आठवड्याभरामध्ये जवळपास 4.5 लाख रुपये त्याला जमा करून दिले. म्हणजे अशा वेळेला म्हणजे देवाच्या मनात असतं का काय माहीत नाही, पण समाज सगळा देव होऊन मदत करतो.
वाह! हो, हो, हो. देवाच्या मनात म्हणजे तुमच्या मनात येणंच महत्वाचं.
हा हा
तुम्हीच देव आहेत. म्हणजे खरे तर म्हणजे निसर्ग हा निसर्ग आहे आणि निसर्गातला माणूसच देव आहे.
हा
तुमच्या आतला जो निर्मळ माणूस आहे ना, तोच खऱ्या अर्थानं देव आहे.
हा बरोबर आहे.
बरं. पण तुम्ही खूप छान काम लोकांसाठी करता. बरं थेटे साहेब, तुम्ही हे काम करता करता शासकीय योजनेपर्यंत पोहोचलात.
हा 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 हा
तर शासकीय योजनेच्या मार्फत तुम्ही लोकांना त्याचं काही हे करता का? म्हणजे आता जे घरून समजा जे खिशातून पैसे तुम्ही टाकायचे आणि लोकांचे इलाज करताय, लोकांना मुलांना पण मदत करताय समजा सगळ्यांना.
हा बरोबर
तर आता ही जी आता एकदा समजा तुमच्याकडे जर शासकीय चांगला निधी येतो किंवा वेगवेगळ्या योजना येत आहेत, तर त्याचा फायदा तुम्ही आता लोकांपर्यंत प्रामाणिकपणे, म्हणजे तुम्ही तर प्रामाणिकच आहेत, पण जी बाकीची सिस्टीम आहे तिच्यामार्फत प्रामाणिकपणे तुम्हाला पोचविता येतोय का आता?
बरोबर. हा हा नक्कीच सर, तुम्हाला याच्याबद्दल सांगताना मला आनंद पण वाटतो आणि म्हणजे अभिमान पण वाटतो की आपलं जे समाजभानचं काम चालायचं तर ते समाजभानच्या कामाच्या माध्यमातून मी आपले मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि त्यांचे चिरंजीव डॉक्टर श्रीकांतदादा शिंदे साहेब यांच्या संपर्कात आलो होतो आम्ही.
हं. हं. हो. हं. हं.
कारण सोलापूर, कोल्हापूर, सांगलीला ज्यावेळेस पूर आला होता त्यावेळेस त्यांची एक ठाण्याहून मराठी माती प्रतिष्ठानची टीम तिकडं आली होती आणि त्यांनी सुद्धा भरपूर प्रमाणात पूरग्रस्तांना मदत म्हणून साहित्य घेऊन आले होते ते.
हं. हं. हं.
तर मग त्यावेळेस आम्ही पण मराठवाड्यातून सगळ्यात सर्वाधिक 3 मोठ्या ट्रक भरून साहित्य, 24 टन धान्य वगैरे आपण मराठवाड्यातून सर्वाधिक मदत घेऊन गेलो होतो तिकडं कोल्हापूर सांगलीच्या पुरामध्ये.
हो, हो, हो. हं. हं. हं.
तर मग त्यावेळेस आमची
म्हणजे खरं तर म्हणजे ही मोठी गोष्ट आहे की मराठवाड्यासारखा म्हणजे मनानं जो मोठा, म्हणजे असा जरी पदरानं जरी फाटका असला तरी मनानं मोठा असलेला एक विभाग, दुष्काळग्रस्त कायम असलेला, असा एक काहीतरी मोठी मदत घेऊन जातो, हीच मोठी गोष्ट होती खरं तर.
भाजप हां नक्कीच नक्कीच. हां, नाही नाही, म्हणजे तुम्हाला सर एक तिकडच्या काही लोकांनी आमचं उपासना आणि चेष्टेने काही लोक आम्हाला असं म्हणले की बुवा दुष्काळी लोकांकडून आम्हाला आज मदत घ्यावी लागते म्हणे, हे एक खूप वेगळी गोष्ट झाली. आमच्याकडं ऊस तोडायला येतात म्हणे मराठवाड्यातले लोक, आज त्यांची मदत घेऊन आम्हाला म्हणजे खायला भेटतंय, असं काही लोक आम्हाला त्यावेळेस मदत करताना म्हणले होते.
हो, हो, हो. हां, हां, हां. तर हा तसं एका अर्ध कोणी म्हणू शकतं, पण मनाचा मोठेपणा तर नक्कीच अधोरेखित झाला असेल तिथं.
हा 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 मग हा हो हो हो.
हं, हं, हं.
तर मग ती त्या ठिकाणी गेल्यानंतर मग आमची त्या आरोग्य क्षेत्रामध्ये काम करणारे प्राजक्त झावरे पाटील, मंगेश चिवटे सर म्हणजे सध्या मुख्यमंत्री सहायता कक्षाचं काम करतात. अनेक असे आजार असतात की ते आजार शासकीय योजनातून होतात, परंतु लोकांना त्याची माहिती नसल्यामुळं काय होतं की मग बऱ्याचशा हॉस्पिटलमध्ये लोकांची फसवणूक होते की लोकांकडून हां
म्हणजे आम्ही आता मी पण अनुभवलं की आम्ही जर समजा हॉस्पिटलमध्ये गेलो तर ते आपण रोग सांगितला ना आम्हाला हे झालंय, तर ते म्हणतात हे हे योजनेत बसतच नाही, पहिले तेच सांगतात आपल्याला.
हां बसतच नाही.
हं, हो.
बरोबर बरोबर. तर मग त्याच्यासाठी सुद्धा एक यंत्रणा असते. प्रत्येक हॉस्पिटलला आरोग्यदूत असतो.
हं, हं.
त्यानंतर जिल्ह्याचा एक प्रतिनिधी नेमलेला असतो की तो महात्मा फुले जन आरोग्य योजनेवरती काम करतो.
हं.
आपण म्हणजे अगदी राज्यापर्यंत आपण त्याचे संदर्भात तक्रारी करू शकतो की आपल्याला म्हणजे एखादा फ्रॅक्चर झालं तर मग आपल्याला सांगतात डॉक्टर की ऑपरेशन करायला लागेल, त्याला 40,000 रुपये लागतात.
हं, हं. हं.
तर मग आपल्याला कसं की आपलं पेशंट महत्त्वाचं असतं आणि डॉक्टर कोणी इलाज पण करायचं असतं, आपण 40,000 रुपये देऊन टाकतो त्यांना.
हं, हं.
पण मग ते त्याचं एक विशिष्ट पॅकेजमध्ये त्या 40,000तले 30-35 हजार रुपये आपल्याला शासनाकडून मिळतात.
हं.
पण मग आपल्याला त्याची माहिती नसल्यामुळं मग ते तसं तशा पद्धतीने हे होऊन जातं.
हं. हं. हं, हं.
तर मग आम्ही काय केलं की मग महात्मा फुले जन आरोग्य योजनेचा जास्तीत जास्त प्रचार प्रसार केला. आणि तुम्हाला सांगताना आनंद वाटेल की गेल्या 3 वर्षामध्ये जवळपास 7,000 लोकांचे आपण या योजनेच्या माध्यमातून ऑपरेशन केले.
हं.
आणि मग
हां, बरं, पण 7,000 हा आकडा खूप कमी होतो असं नाही वाटत का तुम्हाला?
नाही नाही, म्हणजे आपल्या माध्यमातून, कारण आपण सगळीकडेच नाही पोहोचू शकत ना.
हो, आपल्या मध्ये. अच्छा, हो, हो. हं, हं, हं.
म्हणजे आपली टीम जी आहे म्हणजे जवळपास 130 लोकांची टीम, हा समाजभान आणि समाजभानच्या संलग्न असणार ते.
हो, हो. हां, बरं. हो, बरोबर. हं, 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 हं.
मग तसे तसे तर गव्हर्नमेंटच्या माध्यमातून तर भरपूर होतात ना दररोज. आणि मग आता एक शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर त्यांनी मुख्यमंत्री सहायता निधी परत एकदा कक्ष सुरू केला.
हं, हं. हं, हं.
आणि तो कक्ष सुरू केल्याच्या नंतर मग त्या कक्षात जे आजार कोणत्याच योजनेत बसत नाही शासकीय, असे 21 प्रकारचे आजार, म्हणजे की जसं की आता किडनी ट्रान्सप्लांट करायची, एका शरीरातून दुसऱ्या शरीरात किडनी द्यायची, तर मग त्या किडनी ट्रान्सप्लांटसाठी 2 लाख रुपये आपल्याला मुख्यमंत्री सहायता निधीतून मिळतात.
हं, हं. हं, हं, हं.
किंवा बोन मॅरो ट्रान्सप्लांट आहे, किंवा जर एखाद्या लहान पोराला जर समजा जन्मजात ऐकू येत नाही 6-7 वर्षापर्यंत त्या मुलाला, तर त्याची शस्त्रक्रिया करण्यासाठी 3 लाख रुपये मुख्यमंत्री साहेबांकडून आपल्याला मिळतात.
हं. हं. हं.
तर ह्या नवीन योजनेमध्ये याचा कॅन्सर झाला, कॅन्सरला आपल्याला 1 लाख रुपयापर्यंत मदत मिळते. किंवा मग आपल्याला ॲक्सिडेंट झाला किंवा आपले शेतकरी बांधव शेतामध्ये जातात, सर्पदंश झाला, सर्पदंशाला पहिले पैसे भेटायचे नाही, आता 50,000 रुपये मुख्यमंत्री सहायता निधीतून भेटतात. पण मग त्याची प्रोसिजर करणं आणि त्या गोष्टी फॉलो करून आपल्याला ते मदत मिळवता येते.
बरं. पण ते हे काय होतं, एखाद्या वेळेस काय होतं की पेशंट ज्यावेळेस म्हणजे काहीतरी अत्यवस्थ असतं किंवा आधी ॲडमिट करायची गरज असते, तर त्यावेळेस मग ह्या योजनेचा लाभ म्हणजे योजनेच्या मागं लागण्यापेक्षा प्रत्येकाला वाटतं की आपलं पेशंट आधी डॉक्टरकडे गेलं पाहिजे आणि डॉक्टरनं मग आधी त्याला तपासलं पाहिजे.
हां हो,
आणि हे योजनेवाले काय म्हणतात की नाही, तुम्ही हे याच्या अगोदरच यायला पाहिजे होतं आमच्याकडे, असं पण होतं ना.
नाही होतं ना, होतं ना.
हं.
तर काय होतं मग याच्यामध्ये तेच सांगतो ना तुम्हाला की लोकांचं अवेअरनेसच नाही ना, लोकांना माहीतच नाही आहे की बाबा म्हणजे कुणाला हौस नसते दवाखान्यात जायचे. आणि दवाखान्यात गेल्यानंतर मग आता असं काही आपल्याला याचा लाभ घेता येईल का त्याचा लाभ, याच्याबद्दल लोक अनभिज्ञ असतात.
हो, नाही अजिबात. हो.
त्यावेळेस मग काय झालं की आता आपल्यासारख्या म्हणजे टीम जिथं जिथं तयार झाल्या, म्हणजे आता तुम्हाला सांगतो की ते वैद्यकीय मदत कक्षाच्या टीम जिथं जिथं तयार झाल्या तिथं लोकांना माहीत झालं की आता आपल्याला काही आजार झाला की मग आपण यांना फोन करून बघायला हरकत नाही.
हं.
मग आता फोन येतात ना, पहिले 2 वर्षापूर्वी फोन नाही यायचे आम्हाला म्हणजे याच्या दवाखान्यासाठी.
हं, हं. हं.
मग आपण कॅम्पेनिंग करून त्यांना मदत किंवा आपल्या पद्धतीने मदत करायचं काम करायचो.
हं. हं.
आता आपण मदत शासनाच्या योजनांची जास्त मदत करतो. फोन येतो मग लोक म्हणतात की साहेब असं असं झालंय तर योजनेमध्ये बसेल का?
हं.
तर मग आपण मग तिथल्या त्या हॉस्पिटलला फोन करून त्यांना विचारायचं की डॉक्टर साहेब असं असं पेशंट आहे, माझ्या परिचयातला आहे किंवा परिचयातलं नसलं तो गरीब पेशंट आहे तर त्याला मदतीची आवश्यकता आहे, तर मग ते सांगतात. मग अशा पद्धतीने त्यांना मदत मिळते. आता मग हे ज्या काही आपण आरोग्याच्या संदर्भाने ह्या योजनेचं जसं अवेअरनेसचं म्हणलो सर तुम्हाला, तशाच जनरल पब्लिकसाठी सुद्धा भरपूर योजना आहेत.
हं, हं.
तर त्या योजनांचा सुद्धा लोकांना असंच होऊन जातं की त्यांना त्या योजनाच माहिती नाही बऱ्याचशा लोकांना.
हं, हं. हो, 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 हो.
आता तुम्ही म्हणाले की तुम्ही समजा शेतकरी पुत्र आहात, मी पण शेतकरी पुत्र आहे.
हं, हं.
आता जर समजा मी तुम्हाला गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना माहिती आहे का? जर समजा मी तुम्हाला प्रश्न विचारला, तुम्ही शेतकरी आहेत म्हणून तुम्हाला विचारलं, तुम्हाला माहिती आहे का त्या योजनेबद्दल?
हो, हो. नाही, काहीच माहीत नाही. नुसतं ऐकलेलं आहे म्हणजे अपघात पण कोणता अपघात, कशा काय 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 बसतंय त्याच्यात हे काहीच माहीत नाही.
नाही माहित. म्हणजे पहा आता हा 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 आता बघा, तुम्ही एक शेतकरी असून म्हणजे शेतकऱ्याबद्दल तुमच्या बोलण्यातून तरी मला लक्षात येतं की तुम्हाला शेतकऱ्यांबद्दल चांगली कणव पण आहे. पण आता गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना एखाद्या शेतकऱ्याचा रस्त्यामध्ये एक समजा ॲक्सिडेंट झाला आणि त्याच्यामध्ये समजा तो डेथ झाली त्याची, तर त्याला शासनाकडून 2 लाख रुपये गोपीनाथ मुंडे अपघात विम्यातून मिळणार.
हं. हं, हं. म्हणजे शेतात डेथ झाल्यावर का शेताच्या बाहेर कुठेही झाली तरी, दोन्हीकडेही झाली?
नाही नाही, मग नाही नाही, अपघाती निधन झालं तर.
हो ना, अपघाती त्या अशा अर्थानंच म्हणतो मी.
हा
समजा काही अपघात हे शेतात बी होऊ शकतात, काही शेताच्या बाहेर बी होऊ शकतात, रस्त्यावर बी होऊ शकतात, काहीही होऊ शकतं समजा.
हा, शेतामध्ये पण. हो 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 हो, फक्त हो हो, कुठेही अपघात कुठेही होऊ द्या ना, मग त्याला पोलीस पंचनामा जोडायचा, आणि ते जे काय आवश्यक कागदपत्र लागतात ते दिले की 2 लाख रुपयाचा कृषी अधिकाऱ्याच्या माध्यमातून आपल्याला धनादेश मिळतो.
हं. हं, हं, हं.
किंवा तुम्हाला जर नानाजी देशमुखच्या अंतर्गत कोणकोणत्या योजना येतात, महाडीबीटीमध्ये अनेक योजना आहेत.
हं. हं.
त्यानंतर आता बांधकाम कामगार असतात, तुम्ही गावामध्ये एखाद्याला, तुमच्या गावामध्ये पण एखाद्याला त्या बांधकाम कामगाराला पेटी भेटलेली पाहिली असेल सर,
हां.
तर ते जे बांधकाम कामगार आहेत तो ती पेटी घेतो आणि घरी जाऊन त्याचा आता आनंद मानतो. पण त्या बांधकाम कामगारासाठी 19 प्रकारच्या शासनाने योजना सुरू केलेल्या आहेत की बांधकाम कामगाराचा पोरगा MBBS ला लागला तर त्याला 1 लाख रुपये सरकार देतं, त्याचा पोरगा इंजिनिअरिंग लागला तर दरवर्षी त्याला शिक्षणासाठी 50,000 रुपये देतं.
हं, हं, हं. हं. हं.
पण त्या बांधकाम कामगारालाच माहीत नाही की आपल्यासाठी अशा पद्धतीने काय की अधिकारी पण काम करायला तयार असतात, पण त्यांना योग्य पद्धतीने पुश करावं लागतं या.
ह्या योजना आहेत. हो, हो. करणं बरोबर आहे. हो.
हा हा तर मग आता बऱ्यापैकी इकडं मराठवाडा भागामध्ये मागच्या एक वर्षामध्ये आपण अवेअरनेस करण्यामध्ये म्हणजे सक्सेस झालेलं की
हं, हं.
म्हणजे लोकांना आता जसं की वयोश्री योजना आहे, बांधकाम कामगार, दिव्यांगांच्या योजना आहे, किंवा मग आवास योजना आहेत, मग मनरेगाच्या योजना आहेत अनेक, की ज्याच्यामध्ये गायगोठा आहे, सिंचन विहिरी, फळबाग लागवड, शेततळे, त्यानंतर महाडीबीटीच्या योजना की त्याच्यातून आपल्याला यांत्रिकीकरणाचे म्हणजे हेही आम्ही अधिकाऱ्यांच्या लक्षात, सचिव लेवलच्या अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिलं की आता महाडीबीटीतून एखाद्याला ट्रॅक्टर भेटतं किंवा एखाद्याला ठिबक भेटतं, तर मग याची माहिती गावातले जे धनदांडगे शेतकरी आहेत तेवढ्याच लोकांना, त्याच शेतकऱ्यांना माहिती असतं की बाबा महाडीबीटी हा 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 बस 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 हा येस येस हा हा मग त्याच्यातून दलाली सिस्टम तयार झाली सर.
हं. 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 धनदांडगे बी नाही, जे राजकारणाशी राजकारण पुढारी आहेत जे गावातले, हायली लीडर आपण ज्याला म्हणतो, ज्याच्या हातात कवा बी कागदाची पुंगळी असती.
मग हा त्याच्यातून दलाल सिस्टम तयार झाली.
हां, हां, हां.
तर मग काय होतं की मग आता सिंचन विहीर घ्यायची मनरेगातून, तर मग द्या 40,000 रुपये, मग बीडीओला एवढे द्यावं लागते, त्याला तेवढे द्यावं लागते, हे अशा पद्धतीने चालायचं.
हं. हो, हो.
तर मग आम्ही ह्या एक वर्षभरामध्ये हे बरेच प्रकरणं वरती पण लक्षात आणून दिले.
हं.
म्हणजे तुम्हाला नाव नाही सांगत, पण काही अधिकाऱ्यांच्या निलंबनापर्यंतच्या सुद्धा प्रक्रिया झाल्या या प्रक्रियेमध्ये, की म्हणजे किंवा तुम्ही शेतकऱ्याला 4 लाख रुपये विहिरीसाठी देणार आहे तर त्याच्यासाठी तुम्ही अगोदर ॲडव्हान्स 40,000 रुपये घेता.
हं, हं, हं. हो, हो.
मग ते गावातले दलालामुळं ह्या गोष्टींना कारण काय होतं की मग सामान्य लोक
हो, हो, हो. हो, ते 10% म्हणजे ठरलेलं आहे. ते तर लई लीगल आहे.
हा हा 40,000 लिगल लिगल.
40,000, 4 लाखाला 40,000 म्हणजे लीगलच आहे त्यांचं ते भाव.
आणि काय होतं की मग सर त्याला आपण म्हणतो की भ्रष्टाचारामुळे देश पोखरला, पण काय होतं त्याला खतपाणी सुद्धा सामान्य लोकच घालतात.
हो, हो.
काय होतं की आता तुमची
मग पण नाही, नाही आता हे बघा, जर सहज जर उपलब्ध झाल्या असत्या गोष्टी तर लोकांनी दिले नसते ना पैसे.
नाही नाही, मग त्यात पण काय होतं सर, सहज जरी उपलब्ध व्हायला लागलं तर याच्या अगोदर माझी कशी लवकर उपलब्ध होईल यासाठी मग मी काय करतो की मग मी
हो, पण ते कमी असल्यामुळं ना, समजा इच्छुक जास्त आहे तर संख्या कमी आहे आणि मग त्याची मग स्पर्धा लागते ना.
हां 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 मग आता ते बरोबर आहे, बरोबर आहे.
हं.
नाही मग त्याच्यामध्ये पण काय होतं सर, मग त्याच्यामध्ये बजेट किंवा मग त्या त्या तालुक्यामध्ये जो काही समजा त्याचा अनुशेष असेल काय असेल, मग ते त्यानुसार राहतं ना ते.
हं.
तर मग ते त्याच्यामध्ये काय होतं की मग सामान्य लोकांनी सगळ्यांनी जागरूक होऊन अधिकाऱ्यांना वरिष्ठ लेवलपर्यंत आपल्याला हे करता येऊ शकतं ना, त्याच्या संदर्भात तक्रारी करता येतात ते.
हो.
पण काय होतं की मग ते शेवटी एका माणसाच्या लढ्याला तेवढं ताकद लोक सगळे अशी देत नाही ना.
नाही, पण ठीक आहे. पण तुम्ही जो लढा उभारताय, जो प्रामाणिकपणे काम करताय आणि प्रशासनात राहूनही ते काम, कारण तुमच्या रक्तात प्रामाणिकपणा आहे आणि तेच माहीत होतं म्हणूनच तुमच्याशी संवाद साधण्याचा हे केलं, प्रयत्न केला.
हां. हो. नक्कीच. हां हां हां.
मी राजकुमार तांगडे, ॲग्रोवनच्या पॉडकास्टसाठी <laughs> हो हो.
<laughs> बरं बरं सर. सर म्हणजे
आणि तुमचा प्रामाणिकपणा म्हणजे सोप्या भाषेत घर जाळून कोळसे विकण्याचं काम आम्हाला आधीच माहीत होतं, म्हणून म्हणलं की आणि तिथे गेल्यावर एवढ्या चांगल्या प्रामाणिक माणसाची तिथं खरं गरज आहे.
हां हां.
ॲग्रोवनच्या आमच्या सगळ्या श्रोत्यांसाठी तुमची भेट आणि तुमच्याशी संवाद म्हणजे एक चांगली पर्वणी आहे. खरं तर आमचे प्रत्येक कॉल असा असतो की जवळपास बऱ्यापैकी प्रशासनाच्या विरोधात असल्यासारखाच येतो, कारण शेवटी भांडायचं असतं ते शासनाशी आणि सरकारशीच भांडायचं असतंय, जे सत्य ते त्यांच्याशीच भांडणं असतंय.
तर नाही नाही <laughs> नाही नाही, पण सर मला तुमच्या माध्यमातून परत एक गोष्ट सांगावीशी वाटते, म्हणजे जे ऐकतील त्यांना आहे की प्रशासनाशी भांडलंच पाहिजे, नक्कीच भांडलं पाहिजे, याच्याबद्दल काही दुमत नाही.
हो,
व्यवस्थित त्या चुकावरती बोटही ठेवलं पाहिजे, याच्यातही काही दुमत नाही.
ठेवलं. हो हो
पण ज्या चांगल्या गोष्टी आहेत ना, त्या चांगल्या गोष्टींचं उदात्तीकरण पण लोकांकडून झालं पाहिजे.
हो, झालं पाहिजे.
निदान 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 एवढं तरी उदात्तीकरण झालं पाहिजे ते तळागाळापर्यंत
हो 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 हो, किमान तुमच्यासारखे सामाजिक भान असणारे लोक ज्या योजना तिथं जाऊन राबवायला लागलेत, हातात घेतल्यात, तर त्याचं तरी चांगल्याला चांगलं म्हणणं सगळ्या बाकी सगळ्यांचं कर्तव्य आहे.
पोहोचेपर्यंत तरी उदात्तीकरण त्याचं झालं पाहिजे. आणि हां हो हो हो.
तुम्हाला खूप
नाही नाही, आणि 100% सर. आणि सर जर शासनाच्या योजना जर प्रत्येक घरापर्यंत पोहोचल्या ना, तर मी म्हणतो की कुठल्याच समाजसेवकाची गरज नाही पडणार.
हो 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 हो.
Dadasaheb थेटेच काय, समाजभानच काय, कुठल्याच याची गरज नाही पडणार सर. फक्त शासनाच्या योजना पोहोचल्या पाहिजे.
आम्हाला हो हो, तुमच्याशी बोलून खूप बरं वाटलं आणि आपण बोलूया, भेटू.
<laughs> हां. हो सर, मला पण. हो नक्की सर, नक्की नक्की sir.
धन्यवाद.
Thank you, thank you sir, thank you.
हो.
Okay.